नमस्कार, आम्ही आनंदीबाई बळवंतराव सरनोबत हायस्कूल आसुर्ले पोर्लेच्या विद्यार्थिनी आहोत. हे आमच्या बागेतील झाड असून आम्ही याला ठिबक सिंचनाच्या मदतीने थेंब थेंब स्वरूपात पाणी देत आहोत. आज मी तुम्हाला याच ठिबक सिंचन पद्धतीबाबत माहिती सांगणार आहे. उन्हाळ्याचे दिवस आले की तापमान खूप वाढतं आणि पाण्याची कमतरता जाणवते. अशा वेळी पाटाने दिलेले पाणी जमिनीतून वाहून जातं किंवा बाष्पीभवन होऊन पाणी वाया जातं. त्यामुळे झाडांच्या मुळापर्यंत पुरेसे पाणी पोहोचत नाही आणि मोठ्या प्रमाणात पाण्याचा अपव्यय होतो. हा अपव्यय टाळण्यासाठी ठिबक सिंचन ही अतिशय उपयुक्त पद्धत आहे. या पद्धतीने पाणी थेंब थेंब स्वरूपात थेट झाडांच्या मुळापर्यंत पोहोचवले जाते.
ठिबक सिंचन करण्यासाठी अशा प्रकारे आपण 3 ते 4 बॉटल घ्याव्या. अशा प्रकारे बॉटलच्या मागचा भाग असा एवढा कापून घ्यावा. अशा प्रकारे कापून घ्यायचा. नंतर बॉटलचे टोपण घेऊन त्याला एक छिद्र पाडावे. अशा प्रकारे छिद्र पाडून घ्यावे. अशा प्रकारे 3 ते 4 बॉटल त्यांचा मागचा भाग कापून टोपणला अशा प्रकारे छिद्र पाडून घ्यावे. अशा प्रकारे 3 ते 4 बॉटल एकमेकात अडकून घ्याव्या. अशा प्रकारे रचनाकृती तयार होईल. अशा प्रकारे झाडाच्या थोड्याशा बाजूला असा खड्डा खोदून घ्यावा. अशा प्रकारे हा असा खड्डा खोदून झालेला आहे. आता त्यामध्ये ही अशी झाडाच्या थोड्या अंतरावर काठी रोवून घ्यावी. अशा प्रकारे काठी रोवून घेतली. अशा प्रकारे आपले हे ठिबक सिंचन तयार झाले आहे. ते आता काठीला जोडून घ्यावे. ठिबक सिंचन काठीला घट्ट दोरीने बांधून घ्यावे. आपले ठिबक सिंचन तयार झाले आहे. त्यानंतर आपण यामध्ये पाणी ओतावे. नंतर ते या प्रकारे एका बॉटलमधून दुसऱ्या बॉटलमध्ये असे हे पाणी जात आहे. अशा प्रकारे हे पाणी झाडांना पोहोचत आहे थेंब थेंब स्वरूपात. त्यामुळे झाडांच्या कडेची जमीन सतत ओलसर राहते. त्यामुळे पाण्याची थोड्या प्रमाणावर बचत होते. झाडांना योग्य प्रमाणात आणि सतत ओलावा मिळतो. पीक उत्पादन वाढते आणि पाणी टंचाई असलेल्या भागातही शेती शक्य होते.
कधी कधी आपण गावी गेलो असताना झाडांना पाणी घालायला कोणी नसतं, तेव्हा अशा वेळी झाडे कोमेजतात, वाळतात, तेव्हा हा उपाय उपयोगी पडेल.
पाणी बचत करणारी, पर्यावरणपूरक आणि शेतकऱ्यांसाठी उपयुक्त शेती पद्धत आहे. बाटली, थोडा वेळ आणि थोडं मनापासून केलेलं काम आणि तयार होतं हरित भविष्याचं साधन. चला, आपणही हा छोटा बदल करूया, प्लास्टिकला अर्थपूर्ण उपयोग देऊया आणि निसर्गाचं संरक्षण करूया.
थेंब थेंब पाण्यातून फुलणार हरित उद्याचं स्वप्न.